श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. कोणताही संकल्प कसा करावा, स्वामींची कोणतीही सेवा करताना संकल्प कसा करावा, संकल्प केल्याशिवाय कोणतीच सेवा पूर्ण होत नाही. तर संकल्प म्हणजे नक्की काय, तर हे पहिलं जाणून घेऊया. बघा, कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवा करणार असाल तर त्या सेवेपूर्वी संकल्प करणं खूप आवश्यक आहे. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास किंवा केल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प न घेतलेल्या पूजेचे संपूर्ण फळ हे इंद्रदेवाला प्राप्त होतं. यामुळे दररोजच्या पूजेमध्येही पहिले आपण संकल्प करावा आणि नंतरच ती पूजा करावा. तर संकल्प म्हणजे नक्की काय आणि संकल्प कसा करावा हे जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर संकल्प म्हणजे काय? संकल्प घेण्याचा अर्थ असा आहे की आपण स्वामी महाराजांना आणि स्वतःला साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करत असतो, प्रार्थना करत असतो की मी हे पूजन, हे कार्य विविध इच्छापूर्तीसाठी करत असून हे पूजन कर्म मी अवश्य पूर्ण करेल. म्हणजेच मी हे जे काही मनात इच्छा आहे ती धरून तुम्ही ठेवणार आहात आणि ती पूजा पूर्ण करणार आहात, असा एक त्याचा अर्थ होतो. संकल्प घेताना हातात पाणी घेतले जाते, कारण महाभूतांपैकी अग्नी, पृथ्वी, आकाश, हवा आणि पाणी, गणपती हा पाण्याचा अधिपती आहे. शेवटी पाणी गणपतीसमोर ठेवून पूजा कसल्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होण्यासाठी संकल्प केला जातो. तर संकल्प कसा करावा तर ते जाणून घेऊया. तर संकल्प बघा, संकल्प करण्यासाठी आपल्याला ताम्हण लागतं, ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये आपल्याला हातात पाणी घ्यायचे आहे, कारण पाणी हे पंचमहाभूतांपैकी एक आहे. तसेच गणपती हा पाण्याचा अधिपती आहे, त्यामुळे पाणी घेऊनच संकल्प करायचा आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला थोडे हळदी आणि थोडे कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक फूल घ्यायचं आहे आणि संकल्प सुरू करायचा आहे. संकल्प करताना आपल्याला काही गोष्टी देखील लक्षात ठेवल्या पाहिजे. त्यात आपले जे नाव आहे ते पूर्ण नाव घ्यायचे आहे, आपले गोत्र काय आहे ते माहिती पाहिजे. आपण ज्या महिन्यामध्ये संकल्प करत आहात तो महिना, ती तारीख किंवा ज्या गावामध्ये आपण राहत आहात ते गावाचे नाव देखील घ्यायचे आहे आणि संकल्प करताना मंत्र देखील म्हणायचा आहे.
तसेच संकल्प म्हणून म्हटल्यानंतर आपल्याला ज्या काही इच्छा आहेत, जे काही आपलं मनात जी इच्छा असेल ती इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी हा संकल्प केला आहे, ती इच्छा मनात बोलायची आहे आणि त्यानंतर हे पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. संकल्प करताना लागणारे साहित्य बघा, गंगाजल किंवा तुम्ही शुद्ध पाणी देखील घेऊ शकता. त्यानंतर फुले लागणार आहे, एक अगरबत्ती, धूप, दिवा आणि एक तांब्याचं ताम्हण हे लागणार आहे. तर संकल्प करण्याची पद्धत म्हणजे काय, तर सर्वप्रथम गंगाजल किंवा शुद्ध पाणी घेऊन आपल्या चेहऱ्यावर, हातावर आणि पायावर शिंपडावं. नंतर फुले, अगरबत्ती, धूप आणि दिवा लावून देवाची पूजा करावी. नंतर तांब्याच्या ताम्हण उचलून आपला संकल्प करावा. संकल्प करताना स्पष्ट आणि ठोस म्हणजे स्पष्ट शब्दात तो संकल्प करावा. संकल्प करताना आपली इच्छाशक्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करावा. संकल्प घेतल्यानंतर त्याचे पालन करण्यास आपण पालन करणार आहात असा शब्द तुम्ही स्वामी महाराजांना द्यायचा आहे. व संकल्पाचं बघा थोडक्यात उदाहरण, हे परमेश्वरा, मी आज तुमच्या चरणी हा संकल्प करतो की मी माझे शिक्षण पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करेन, मेहनत करेन. मी माझे अभ्यास नियमितपणे करणार आहे आणि माझ्या शिक्षकांच्या सूचनेचे मी पालन करेन. मी माझे लक्ष साध्य करण्यासाठी सर्वतोपरीने प्रयत्न करेन. हे परमेश्वरा, तुमच्या कृपेने मला माझा संकल्प पूर्ण करण्यास मदत करा. आपण आपल्या इच्छेनुसार संकल्प करू शकता. तुम्ही महाराजांकडे काय मागणार, एखाद्याला घर हवे असेल तर तुम्ही त्याच्यासाठी संकल्प करू शकता. कोणाला नोकरीसाठी करायचा असेल तर त्यासाठी, कुणाचे विवाह जमत नसेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही संकल्प करून काही स्वामींच्या सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे संकल्प तुम्हाला सेवेच्या पहिल्याच दिवशी करायचा असतो. तुम्ही 21 दिवस जर सेवा करणार असाल तर रोज तुम्हाला संकल्प करायची गरज नाही, फक्त हा पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे.